नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी होणार मालामाल, वेतनात तब्बल 38 टक्क्याची वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. नवीन आठव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्याचे वेतन हे 38% तर पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये 34%ची वाढ होईल. यामुळे कर्मचाऱ्याचे पगार व पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होईल. मूळ वेतनातील वाढ ही फिटमेंट फॅक्टर वाढीच्या प्रमाणात वाढ होणार आहे. सध्या स्थितीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार 2.57 पट फिटमेंट फॅक्टरनुसार वेतन श्रेणी निश्चित करण्यात आलेली आहे. सदर फिटमेंट फॅक्टरप्रमाणे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 18,000 रुपये तर राज्य सरकारी कर्मचाऱ्याचे किमान मूळ वेतन हे 15,000 रुपये आहे. आता आठव्या वेतन आयोगामध्ये 2.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनात वाढ करण्यात येणार असल्याची चर्चा होत आहे. 2.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनातील वाढ विचारात घेतली असता किमान मूळ वेतन हे 6,000 रुपयांनी, जे की वेतन श्रेणीनुसार 46,000 रुपयेपर्यंत वाढ होऊ शकते. तर याचा फायदा सेवानिवृत्त उपदानात तब्बल 2.5 पट वाढ होईल. तर पेन्शनमध्ये नवीन वेतन आयोगानुसार तब्बल 34% वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा होईल. नवीन वेतन आयोग कधीपासून लागू होईल? नवीन वेतन आयोग हा दिनांक 1/1/26 पासून लागू होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.